बीड. संत मुक्ताईच्या पालखीचे बीड जिल्ह्यात आगमन. मुक्ताईनगर येथून पंढरीच्या वाटेवर विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेली संत मुक्ताई पालखी गोदावरी स्नान करून बीड जिल्ह्यात दाखल झाली आहे. बीड जिल्ह्याच्या सीमेवर गेवराईकरांनी या पालखीचे उत्साहात स्वागत केले. गेवराई शहरातील चिंतेश्वर मंदिरात ही पालखी आज मुक्कामी राहणार असून उद्या बीडकडे रवाना होणार आहे. बीड जिल्ह्यात मुक्ताईच्या पालखीचे 5 मुक्काम असतात.
बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो. इथल्या प्रशासनाने, इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी, तरुण मंडळींनी चांगलं सहकार्य करून इथं घाटाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. दरवर्षी परंपरेने आईसाहेबांचं श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते श्री क्षेत्र पंढरपूर अर्थात तापीतीर ते भीमातीर या तब्बल 30 दिवसाच्या प्रवासामध्ये एकमेव गोदावरीचं स्नान आईसाहेबांना होते. ते स्नान आज संपन्न झालं. आपण मुक्ताई सोहळ्याच्या तर्फे इथल्या सगळ्या तरुण मंडळींना, शागडवासियांना, ग्रामस्थांना धन्यवाद देऊ आणि पुढेसुद्धा ही परंपरा ग्रामस्थांनी आपल्या हाती घ्यावी आणि त्यांच्या सन्मानामध्ये हा स्नानाचा कार्यक्रम पुढेसुद्धा अविरतपणे अखंड व्हावा अशी त्यांच्याकडून अभिलाषा करू. हा पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम.